आणि माझीवाली केंद्र सरकारला बी आणि राज्य सरकार सरकारला बी एक शेतकरी म्हणून विनंती आहे, ही जी वीस टक्के ड्युटी लावलेली ही लवकरात लवकर काढून आणि श- कांद्याला अजून दो कमीत कमी बावीसशे पन्नास रुपयाची छगन भुजबळांनी शेतकऱ्यासाठी निर्णय घेतला, त्याला आपला परिस्थिती साथ आहे शेतकऱ्यांचा, तेवढा मा- भाव तर कंपल्सरी पाहिजेच भाऊ शेतकऱ्याला.
तेराशे सत्तावन्न. हां हां हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज आवक कमी आहे कालपेक्षा. आज जवळपास साडेतीनशेची आवक आहे. अकरा लाईनी ट्रॅक्टर आणि दोन लाईनी पिकअपच्या लागलेले आहे. टोटल आवक साडेतीनशेच्या दरम्यान आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. कालचे बाजारभाव बघितले आपण, काल भाव डाऊन झालेला होता. बघूया आजचे, चला भाव बघू. लिलाव चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. बघू कसे बाजारभाव आहे आजचे. पहिली लाईन, पहिलीच गाडी, उन्हाळ कांदा. काय भाव गेला उन्हाळ? तेराशे. कुठला आहे कांदा? खेडगाव. कोणतं बियाणं? तेराशे गेलेला आहे. One thousand three hundred rupees. Size बघू शकता, मिक्स साईज आहे, छोटी पण आहे काय. तेराशे रुपये. उन्हाळ कांद्याची खाद आहे. काय भाव गेले बाबा खाद? किती? चारशे ऐंशी. बर. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला हा? बाराशे नव्वद. कुठला आहे कांदा? जोपूर. बाराशे नव्वद. गोल्टी चारशे रुपये गोल्टी गेलेली. बाराशे नव्वद कांदा आहे. One thousand four hundred ninety rupees. गोल्टी आहे उन्हाळची ना हो? काय भाव गेले?
ती सातशे
सातशे एकाहत्तर. सातशे एकाहत्तर, seven hundred seventy one rupees. आणि कांदे खादे का?
हा
किती गेली खाद?
खात तीनशे.
खाद तीनशे गेले. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो काका आज? चौदाशे का? चौदाशे गेलेले. कुठला आहे कांदा? चौदाशे रुपये. कुठले?
सावरगाव.
सावरगाव. चौदाशे गेलेले आहे. One thousand four hundred rupees. बियाणं माहिती का?
बियाणं नाही.
बर. उन्हाळे खादे काय भाव गेले हो?
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे. बर. खादे उन्हाळचे साडेपाचशे गेले. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो? तेराशे एक्क्याण्णव. कुठले कांदे? कोणतं बियाणं? घरगुती. तेराशे एक्क्याण्णव गेलेलं आहे. पंचेचाळीस पन्नास साईज आहे. तेराशे एक्क्याण्णव, one thousand three hundred ninety one rupees.
उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी साईज बघू शकता, मोठी साईज आहे एकदम, साठ पासष्ट साईज आहे. काय भाव गेले हो? सतराशे पासष्ट, one thousand seven hundred sixty five rupees per quintal. कुठले हो कांदे? तळेगावचे का? बरं. बियाणं कोणतं होतं दादा?
आपलं घरगुती बिया नाही, उन्हाळा आहे पण घरगुती.
लाल का उन्हाळ? उन्हाळ. हा हा बरं. किती लावलेले?
चार साडेचार एकर आहे.
बर. गोलटी उन्हाळ कांद्याची काय भाव गेली हो? पाचशे. बरं. सफेद जास्त आहे. कुठले? अडगाव. बरं, पाचशे रुपये गेलेले. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला भाऊ?
चौदाशे रुपये हो.
चौदाशे हो. कुठले हो?
बिलवाडी.
बिलवाडी.
हा,
बरं, चौदाशे रुपये गेलेले आहे कांदा. कोणतं बियाणं आहे हो?
हे आपले विकत आणलेलं आहे.
बरं, चालेल.
घरगुतीच म्हणजे.
काय भाव गेला बाबा?
तेराशे.
तेराशे. कुठले? बाळ तेराशे रुपये. कोणतं बियाणं होतं हो? येलोराचं का? बरं, तेराशे. किती लावेले? वेगावर. उन्हाळ्याचे आपण. काय भाव गेलो? किती गेले? सोळाशे त्रेपन्न. सोळाशे त्रेपन्न, one thousand six hundred fifty three rupees. कोणत्या बियाण्याचे होय? घरगुती. बरं, सोळाशे त्रेपन्न. बघू पुढं.
नोट चालले का नाही?
उन्हाळ्याची आवक वाढलेली, उन्हाळ भरपूर येत आहे. उन्हाळ्याचे काय भाव गेला हो?
चौदाशे.
चौदाशे. कुठले? पचकेश्वर. चौदाशे रुपये गेलेले. बघू पुढं. गोल्टी काय भाव गेली हो गोल्टी? उन्हाळची ना? नऊशे रुपये उन्हाळ कांद्याची गोल्टी आहे. बघू पुढं. दुसऱ्या लाईनला आलोय आपण. दुसऱ्या लाईनचे नेलं आता हे. लाल कांद्याची गोल्टी काय गेली हो? का नऊशे तीस. बर, नऊशे तीस गेलेले लाल कांद्याची गोल्टी. ही पण गोल्टीची लाल कांद्याची. काय भाव गेली दादा ही?
बारा पंधरा.
बाराशे पंधरा. कुठले? बाराशे पंधरा. उन्हाळ नाही काय?
उन्हाळा पंधरा दिवस.
पंधरा दिवसांनी. बर. लाल संपले का मग आता?
लाल.
लालचीच गोल्टी पण काय भाव गेले दादा?
गेली नऊशे बावन्न रुपये.
नऊशे बावन्न. बर. उन्हाळ?
उन्हाळा नाही अजून, उन्हाळा पंधरा दिवसांनी.
बर. लाल कांदा आहे.
वर्ड मध्ये
काय भाव गेला बाबा?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी. कुठले हो?
वडाळी बोई.
वाडाळी बोई. तेराशे ऐंशी, one thousand three hundred eighty rupees. कोणतं बियाणं होतं बाबा माहिती आहे का?
बियाणं घरचंच.
घरचंच का? बरं. उन्हाळा लावेल का नाही तुम्ही?
नाही नाही.
पाणी नाही का?
हां हां, पाणी कमी राहतं.
बरं. काय भाव गेली हो गोल्टी? किती?
नऊशे एक्क्याऐंशी.
नऊशे एक्क्याऐंशी. बर.
काय भाव गेली गोल्टी? साडे नऊशे. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. बाबा काय भाव गेलं? बाराशे ऐंशी. कुठले हो? खटकगाव. बाराशे ऐंशी गेलेले. लाल कांदा आहे. ही गोल्टी साडेचारशे, सातशे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे, पन्नास पंचावन्न साईज आहे. काय भाव गेले हो काका हे?
तेराशे नव्याण्णव.
तेराशे नव्याण्णव. कुठले कांदे? कुठले कांदे?
रेडगाव.
रेडगाव. कोणतं बियाणं होतं हो? घरगुती. किती शिल्लक आहे अजून?
आहे एक गाडी.
एक गाडी का? उन्हाळा
उन्हाळ्याची आहे, टाइम लागेल उन्हाळा.
टाइम आहे का? तेराशे नव्याण्णव, one thousand seven hundred ninety nine. लालच आहे पण क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. साठ पासष्ट साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. गाडीची भरती बघू शकता, साठ पासष्ट साईज आहे पूर्ण. काय भाव गेले हो दादा हे?
सोळाशे सत्तर रुपये.
सोळाशे सत्तर. कुठले कांदे? विसापूर. कोणतं बियाणं हो हे?
हे डबल पत्ती आहे ना.
चायना. चायना डबल पत्ती, सोळाशे सत्तर, one thousand six hundred seventy rupees. किती शिल्लक आहे हो मला अजून?
झाली शेवटची गाडी आहे.
शेवटची गाडी का? उन्हाळा लावेल का नाही?
आता उन्हाळा चालू होती.
चालू होतील का? बरं. सोळाशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. लाल कांदा आहे हा पण. काय भाव गेले हो?
चौदाशे चोवीस.
चौदाशे चोवीस गेले का? बरं, चौदाशे चोवीस. कुठले कांदे?
कातरणे.
कातरणीचे. प्रशांतचं बियाणं आहे का? बरं, पाहिजे तसे नाही निवडले, कलर नाही निवडला ना. चौदाशे छप्पन, चौदाशे छप्पन ना. लाल कांदा आहे. काय भाव गेले काका आज?
चौदाशे चौदा रुपये.
चौदाशे चौदा का? बरं, चौदाशे चौदा गेले, one thousand four hundred fourteen rupees. कोणतं बियाणं हो?
साधा आहे.
साधं आहे का? किती बाकी आहे अजून मग?
शेवट आहे.
शेवट काय?
लाल तर शेवट आहे.
उन्हाळचा कधी शुभारंभ?
पुढच्या हप्त्यात आगमन.
पुढच्या हप्त्यात आगमन आहे का? बरं, आज याचा शेवट. बरं, काय भाव गेली हो गोल्टी? आठशे ऐंशी. हा, ठीक आहे, नाही काय भाव गेले हो?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. गोल्टी कुठले?
पुरी.
पुरी.
तुम्हाला काय कांदे चांगले गेले.
लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
तेराशे बहात्तर.
तेराशे बहात्तर. बर, कुठले हो?
लाल कांदा किती गेले हो हे? तेराशे पंचवीस. One thousand three hundred twenty five rupees. गोल्टी लाल कांद्याची किती गेले?
एक हजार अकरा.
एक हजार अकरा. बरं, वन थाउजंड इलेवन रुपीज. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो काका?
चौदाशे एकवीस.
चौदाशे एकवीस. One thousand four hundred twenty one rupees. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले हो?
एक हजार.
एक हजार. लाल कांदा आहे, हलकासा डॅमेज आहे थोडा. काय भाव गेले?
तेराशे सत्तावन्न रुपये गेला आहे. आणि माझीवाली केंद्र सरकारला बी आणि राज्य सरकार- सरकारला बी एक शेतकरी म्हणून विनंती आहे की जी वीस टक्के ड्युटी लावलेली ही लवकरात लवकर काढून आणि श- कांद्याला अजून दो कमीत कमी बावीसशे पन्नास रुपयाची छगन भुजबळांनी शेतकऱ्यासाठी निर्णय घेतला, त्याला आपला परिस्थिती साध आहे शेतकऱ्यांचा, तेवढा मा- भाव तर कंपल्सरी पाहिजेच भाऊ शेतकऱ्याला.
तेराशे सत्तावन्न. हा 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 बरोबर आहे, ड्युटी हटवली पाहिजे. आश्वासन दिलंय त्यांनी, बघूया आता काय होतंय.
पण मी आलं पाहिजे, तुम्ही युट्यूब युट्यूब सगळ्यांनी बावीसशे पन्नास रुपये हमी भाव झालाय.
येईल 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 येईल.
आणि मग ते आता के- मग तो राज्य सरकार द्यायचा प- पैसे वरचे पैसे त्यांनी द्यावा. आता हे वरचे पैसे जे आहे ना, हे राज्य सरकारने द्यावा आम्हाला मग.
तेराशे सत्तावन्नच्या वरचे, याच्या वरचे ना?
हा, याच्या वरचे पैसे आनंद आहे आम्हाला राज्य सरकार, कारण आम्ही बहुमत दिलंय त्यांना.
बरं, बरोबर आहे,
बहुमत कमीत कमी दीडशे जागा दिले, मग आता काय द्यायला पाहिजे त्यांना.
बरोबर. कुठले आपण?
वाटाळी भुईचे, चांदवड तालुका.
वडारी चांदवड तालुका. बर, गेलो तेराशे पंचावन्न. बर, पंच्याण्णव. One thousand three hundred ninety five rupees, तेराशे पंच्याण्णव. कुठले हो? पुरे. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो दादा? चौदाशे. बर, किती गेली हो गोल्टी? आठशे पंचवीस. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? तेराशे ऐंशी रुपये गेलेले. गोल्टी लाल कांद्याची किती गेली हो गोल्टी? नऊशे एकसष्ट. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो? चौदाशे एक. कुठले कांदे? शिंदा. चौदाशे एक, सुपर क्वालिटी, चौदाशे एक गेलेले. काय भाव गेले हो गोल्टी? टाव किती गेली गोल्टी? सहाशे बावन्न. नमस्कार नमस्कार. लाल कांदा आहे. काय भाव गेले? चौदाशे एक्केचाळीस का? बरं, खडकजामचे. बरं, चौदाशे एक्केचाळीस गेले. चौदाशे एक्केचाळीस बघू शकता पावती. One thousand four hundred forty one rupees. बियाणं येलोराचं का? बरं, काय भाव गेले हो?
साठ.
बाराशे साठ. लाल कांदा किती गेले हो हे? तेराशे साठ. बर, लाल कांदा काय भाव गेले दादा? चौदाशे. One thousand four hundred. काय भाव गेले हो लाल कांदे? चौदा. बर.